वीर वाजेकर महाविद्यालयात जागतिक अवयवदान कार्यशाळा संपन्न. Raigad O V News Uran, दिनांक पंधरा, विठ्ठल ममताबादे. रयत शिक्षण संस्थेच्या वीर वाजेकर महाविद्यालयात पुंडे आरोग्य समिती व राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक अवयवदान सप्ताहाच्या निमित्ताने कार्यशाळा आयोजित केली होती. डॉक्टर कविता भगत, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र कोपरोली यांनी व्यक्तीने अंगदान, अवयवदान का केले पाहिजे याविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी आपल्या व्याख्यानातून व्यक्तीच्या शरीरात असणारे अवयव व मृत्यूनंतर त्यांचे दान कसे केले जाते, तसेच मृत्यूपूर्वी आपण आपले कोणकोणते अवयव दान करू शकतो. भारतासारख्या खूप लोकसंख्या असणाऱ्या देशात शस्त्रक्रिया दरम्यान, अपघात दरम्यान बऱ्याच व्यक्तींना वेगवेगळ्या अवयवांची आवश्यकता असते. अशा वेळी अवयवदात्यांनी दान केलेले अवयव त्या व्यक्तीचा जीव वाचवू शकतात. जगामध्ये तेरा ऑगस्ट हा दिवस जागतिक अंगदान, अवयवदान म्हणून जा-, साजरा केला जातो. जगामध्ये तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या पंधरवड्यात अवयवदान याविषयी जनजागृती मोहीम राबवण्यात येते. भारतात डॉक्टर वेणुगोपाळ राव यांनी दिल्ली येथील ए I am S रुग्णालयात तीन ऑगस्ट रोजी पहिली अवयवरोपण शस्त्रक्रिया केली. तेव्हापासून भारतात अवयवदान अथवा अवयवरोपण दिन म्हणून साजरा केला जातो. व्यक्तीच्या शरीरातील सर्वच अवयव दान करता येतात, अगदी त्वचा सुद्धा दान करता येते असे सांगितले. डॉक्टर राजेंद्र इटकरे, तालुका आरोग्य अधिकारी उरण यांनी आपल्या व्याख्यानातून अंगदान अथवा अवयवदान याविषयी समाजात असणारे समज गैरसमज यावर प्रकाश टाकला. व्यक्तीने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माझ्या मृत्यूनंतर माझे अवयव कोणाच्या तरी उपयोगी पडले पाहिजेत आणि म्हणतात ना, मरावे परी कीर्ती रूपे उरावे, तसंच मरावे परी अवदव अवयवदान रूपी उरावे असेही म्हणतात ना, मरावे परी कीर्ती रूपे उरावे, तसेच मरावे परी अवयवदान रूपी उरावे असेही म्हणता येईल. देशातील अवयवासाठी गरजूंची संख्या खूप मोठी आहे व अवयवदाते खूप कमी आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी समाजामध्ये अवयवदानासाठी जनजागृती करावी असे सूचित केले. संतोष परदेशी, तालुका आरोग्य पर्यवेक्षक यांनी आरोग्य प्रतिज्ञा वाचली. डॉक्टर आमोद ठक्कर, प्रभारी प्राचार्य यांनी आपल्या मनोगतातून अवयवदान करणे किती महत्त्वाचे आहे याविषयी चर्चा केली. विद्यार्थ्यांनी समाजात अंगदान, अवयवदान याविषयी जनजागृती केली पाहिजे असे त्यांनी सांगितले. आपल्या मनोगतातून त्यांनी रक्तक्षय या आजाराचे रुग्ण जैन, गुजराती अशा समाजात जास्त प्रमाणात होते, आता ते आगरी समाजात सुद्धा वाढले आहेत, कारण आहारात विहारात झालेला बदल यामुळे. आपल्या मनोगतातून त्यांनी रक्ताशय या आजाराचे रुग्ण जैन, गुजराती अशा समाजात जास्त प्रमाणात होते, आता ते आगरी समाजात सुद्धा वाढले आहेत, कारण आहारात विहारात झालेला बदल, त्यामुळे सर्वांनी काळजी घेणे गरजेचे आहे असे मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यशाळेचे आभार प्रोफेसर डॉक्टर अनिल पालवे यांनी मानले. डॉक्टर श्रेया पाटील यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी पूजा पाटील समुदाय आरोग्य अधिकारी, शरद घाडगे आरोग्य सहाय्यक, सुनील म्हात्रे तालुका आरोग्य सेवक, प्राध्यापक राम गोसावी, प्राध्यापक गजानन चव्हाण, प्राध्यापिका प्रांजली भोईर तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे, राष्ट्रीय छात्र सेनेचे स्वयंसेवक व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.